नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, आज मी तुला प्रसन्नतेचा मंत्र सांगणार आहे. एकदा एका राजाने त्याच्या दरबारातील कवीला त्याच्या मुलाच्या मुंजीसाठी कविता करायला सांगितले. दुसऱ्या दिवशी कवीने कविता आणलीच नाही व तो राजाला म्हणाला, काल माझी दाढ दुखत होती, त्यामुळे काही सुचत नव्हते, म्हणून मी कविता करू शकलो नाही. राजा रागाने म्हणाला, तू काय दाढीने कविता करतोस काय? कवी त्यावर काहीच बोलला नाही. एवढेच म्हणाला, माफ करा महाराज, कविता झाल्यावर तुमच्याकडे घेऊन येतो. दुसऱ्या दिवशी कवी कविता घेऊन आला व म्हणाला, आज ऐकू का कविता आपल्याला? राजा संतापून म्हणाला, काल मी घोड्यावरून पडलो, गुडघा खूप दुखत आहे आणि तुला कविता ऐकवायची आहे? काय वेळ काळ आहे की नाही? बाळा, यावर कवी नम्रपणे म्हणाला, महाराज, आपण गुडघ्याने ऐकणार आहात की कानाने? बाळा, ही मनाची प्रसन्नता शरीर स्वास्थ्यावर म्हणजेच निरोगी शरीरावर अवलंबून असते. नेहमी लक्षात ठेव हा, निरोगी शरीर तरच प्रसन्न मन व त्याचप्रमाणे मन प्रसन्न असेल तरच निरोगी शरीर असते. त्यामुळे आपले शरीर हे खूप महत्त्वाचे आहे. त्याची जर आपण नीट काळजी घेतली तर आपले मन प्रसन्न राहते व आपण जगातील सर्व सुख व आनंद अनुभवू शकतो. तू पण अशाच पद्धतीने तुझे शरीर निरोगी ठेवशील व मन प्रसन्न ठेवशील. धन्यवाद.